अर्जुनालाच का सांगितलं? नीट जर करायचा असला तर झोपटून दुर्योधन पण नीट करता आला असता देवाला, पण त्याला अधिकारही तसे असावे लागतात. अर्जुनालाच गीता का सांगितली याच्यावरती सगळ्यात महत्वाचं एक उदाहरण वाचलेलं सांगतो की विवेकानंद विदेशामध्ये चालले होते. सर्व धर्म परिषदेची मांडणी त्या ठिकाणी होणार होती. सर्व धर्म परिषदेची त्या ठिकाणी तजवीज केलेली होती आणि त्या धर्मसभेला निरूपित करण्यासाठी, त्या धर्मसभेला प्रबोधित करण्यासाठी विवेकानंद तिकडे चाललेले आहेत. आणि रामकृष्ण परमहंसाचं निधन झालं होतं. निधन झाल्यानंतर आता शारदा मा जी आहे त्या रामकृष्णांची पत्नी, तिच्याकडे आशीर्वाद मागण्यासाठी विवेकानंद जातात आणि गेल्यानंतर शारदा माईला म्हणतात की माई, मी चाललेलो आहे, अमेरिकेमध्ये सभा आहे, त्या सभेला सगळ्या धर्माची माणसं एकत्र होणार आहे आणि त्या सभेला सगळ्यांची गर्दी असणार आहे, सगळी लोक असणार आहे आणि त्या सभेला गेल्यानंतर मी हिंदू धर्माचा किंवा आपल्या सगळ्या सगळ्या श्रेष्ठ धर्मांचा तिथं मी प्रचार करणार आहे, निरूपण करणार आहे. शारदामाईनं ऐकून घेतलं आणि पलीकडं ती भाजी निवडीत बसली होती. भाजी निवडता निवडता विवेकानंदांना म्हणली, नरेंद्रा, अरे तेवढी चाकू मला देतो का, सुरी मला देतो का? विद्वत्तेना प्रचूर असलेला नरेंद्र एका क्षणासाठी थोडासा खजील झाला. एका क्षणासाठी त्याला वाटलं की मी आशीर्वाद मागण्यासाठी आलोय, मी काही ना काहीतरी रस्ता मागण्यासाठी आलेलो आहे आणि ही शारदा माता मला म्हणते की चाकू दे. बिचाऱ्याने गुरुमाय गुरुमाता आहे म्हणून आज्ञाधारकतेना तो चाकू घेतला आणि शारदामाईच्या हातामध्ये दिला. शारदामाई म्हटली की आता जा, तू खऱ्या अर्थानं धर्माचा प्रचार करून येशील, खऱ्या अर्थाचा धर्माचा झेंडा काढून येशील. विवेकानंदांना आश्चर्य वाटलं की आशीर्वाद मागण्यासाठी आलो होतो तेव्हा आशीर्वाद दिला नाही, पण जेव्हा तो चाकू दिला त्यानंतर आशीर्वाद दिला. त्यानंतर म्हणतात की जा, तू खऱ्या अर्थानं धर्मप्रसारक होशील, धर्माचा प्रचार करशील. असं का न राहून शारदा मातेला नरेंद्र विचारतात, विवेकानंद विचारतात की माई, मला पुढं समजलं नाही. पहिल्यांदा आशीर्वाद मागायला आलो त्यावेळेस तुम्ही भाजी निवडत असताना मला तो चाकू घ्यायला लावला आणि चाकू दिल्यानंतर आशीर्वाद देतात, असं काय घडलं त्या एका क्षणामध्ये? एका क्षणामध्ये काय घडलं? शारदा माई म्हणते की बाळा, अरे तुला चाकू घ्यायला लावला ना तेव्हा माझी नजर तुझ्याकडे होती, तुझ्या हातांकडे होती. तू ज्यावेळेस चाकू घ्यायला गेला त्यावेळेस त्या चाकूचं पातं तू तुझ्याकडे ठेवलं आणि त्याची मूठ माझ्याकडे दिली. त्याच वेळेस मला लक्षात आलं की जो माणूस एवढं छोटंसं कर्म एवढा हितक्ष भावनेनं करू शकतो, सजग भावनेनं करू शकतो, तो जगाच्या पाठीवरती पुढे जरी गेला तरी चांगलंच सांगणार आहे, चांगलंच पेरणार आहे, चांगलं पेरल्याशिवाय राहणार नाही. तुमची कृती खूप महत्वाची असते. अर्जुनाची जी कृती आहे ना, ती कृती खूप बारकाईनं जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल. मला एक तासापुरतं तुम्ही जरी एक तास जरी बोलायला लावलं ना, ते गीतेच्या पहिल्या अध्यायावरतीच इतकं काही बोलण्यासारखं आहे. पहिला अध्याय तसा पारायणामध्ये वाचू नये, कारण तिथं अर्जुन रडतोय पारायणाचा खऱ्या अर्थानं जो सुरुवात आहे, जी सुरुवात दुसऱ्या अध्यायातून होते, दुसऱ्या अध्यायाच्या अशोचानन्य अशोचस्तम प्रज्ञा वादांश भाषते, इथून गीतेची खऱ्या अर्थानं सुरुवात आहे, तिथून पारायणाला सुरुवात करावी. पहिला अध्याय एक प्रकारे आत्ताची जशी एखादी वही लिहिली, गृहपाठ लिहिला, वर्गपाठ लिहिला, त्याची अनुक्रमणिका आहे. तिथं कोण कोण आले, काय काय आले, राजा ब्रवीत म्हणजे तो दुर्योधन तिथं बोललेला आहे, असं ते अनुक्रमणिकेचं पेज आहे, तो अध्याय. दुसरा अध्याय खऱ्या अर्थानं भगवंताची लीला सुरू होत असे. पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन रडलेला आहे. तो रडलेला अर्जुन जेव्हा बोलतो ना, रडल्या रडल्या रडता रडता बोलतो, आणि रडता रडता असा बोलतो की चुकीचं नाही बोलत. रडताना आपण जे बोटं मोडतो, रडताना आपण जे पाय घासतो, टाचा घासतो, तसं अर्जुनाचं बोलणं नाही आहे. संसारामध्ये जेव्हा विषाद प्राप्त होतो आपल्याला, तेव्हा आपल्याला रडू येतं, पण ते रडू आपलं विषादाचं आणि उन्मादाचं रडणं असतं. त्यावेळेस आपण उद्विग्न झालेलो असतो. अर्जुन उद्विग्न नाही रडत. कसा रडतोय तो? रडतोय ना, तो रडतो सुद्धा लॉजिकनं रडतोय, तत्वाने रडतोय. आणि रडता रडता तो जो बोलतोय, भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या शेवटचे काही श्लोक आहेत की देवा, हे युद्ध संहार इतका मांडलेला आहे, युद्ध संहार करत असताना, युद्ध रचना करत असताना जर आता ह्या लोकांना जर मारलं, पतंती पितरो हेषा लुप्त पिंडोदक क्रिया दौशरेते कुलज्ञानम, म्हणजे त्याचं हे म्हणणं आहे की माझे जे जे पितर आहेत ते खाली येतील आणि कुलस्त्रिया विचित्र वागतील, ज्या कुळामधल्या स्त्रिया आहेत त्यांचं वागणं बदलेल, आणि त्या कुलस्त्रिया विचित्र वागल्या तर काय होईल? वर्णसंकर जायते, वर्णसंकर जन्माला येते. वर्णसंकर शब्दाचा अर्थ तुम्हाला गावठी भाषेमध्ये किंवा शेतकरी भाषेमध्ये सांगतो की गावठी गायीपासून आणि इंग्रजी गायीपासून ज्या आता पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या गायी तयार झाल्या, ह्या वर्णसंकर गायी आहेत. हायब्रिड. चिक्कूचं फळ पहिले इतकंच होतं, पण त्याला हायब्रिड केलं गेलं म्हणून ते एवढं झालं. आंबा पहिला एकच सीझन मध्ये येत होता, इतकाच येत होता, पण त्याच्यावरती संकरित केलं गेलं, त्याला हायब्रिड केलं गेलं म्हणून ते इतकं वाढलं. वाढलं असं की त्याच्यामध्ये पौष्टिकताही तितकीच आहे आणि दुर्गुणही तितकेच आहे. त्या फळामध्ये पौष्टिकही तितकी, जरी मोठं असलं, पौष्टिक जरी असलं तितकंच ते दुर्गुणही तितकंच आहे. म्हणून आजची फळं सुद्धा खाण्यालायक राहिलेली नाही. आजच्या भाज्या आपल्याला हिरव्यागार जरी दिसत असल्या, पण एक कोबीची भाजी येण्यासाठी, एक मेथीची भाजी येण्यासाठी 3-3 4-4 फवारे मारावे लागतात. दादा, जर पाणी एकाच ठिकाणी जरी पडत राहिलं तर त्याचा 8-10 दिवसांनी तिथं सफेद डाग तयार होतो. त्या फवाऱ्याचा अंश त्याच्यामध्ये जात नसेल कशावरून? दिसायला हिरवं दिसतंय, एका बाजूला जरी 50% पौष्टिक असलं, पण एका बाजूला ते अर्जुन जो रडतो ना तो याच्यासाठी रडतो की वर्णसंकर जन्माला येतील, या जगामध्ये हाहाकार उडेल. देवाने ऐकून घेतलं. ऐकून घेतल्यानंतर त्याला जो पहिला शब्द देवाने वापरलेला आहे तो क्लैब्यम मास्मगम पार्थ. ह्या शब्दावरती गीता खूप विद्वानांनी या शब्दाला व्याख्यानित केलेलं आहे. या शब्दाला खूप लोक असं म्हणतात की एवढ्या मोठ्या नरश्रेष्ठ अर्जुनाला असा शब्द वापरायला देवाला नको होता. पण गार्गी मैत्रेयाला म्हणतो बाबा की खऱ्या अर्थानं माणसाचं जे हित आहे ना ते हित म्हणजे खऱ्या अर्थानं जो माणसाचा पुरुषार्थ आहे तो पुरुषार्थ असा आहे की फक्त देवाला प्राप्त करणे. या पृथ्वी तलावरती आलेला प्रत्येक माणूस वरती गेला पाहिजे. ऊर्ध्वम गच्छन्ति सत्वस्था, तो वरती गेला पाहिजे आणि वरती देवाला प्राप्त झाला पाहिजे. वेद सुद्धा वारंवार सांगतात की उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरांनी बोध. अरे उठा, जागे व्हा आणि वरती जे झालेले आहे, वरती जे ठेवलेले आहे ते तुमच्यासाठीच ठेवलेले, त्याला प्राप्त व्हा. वरती ठेवलेलं म्हणजे काय? वरती ठेवलेलं म्हणजे काय? 15व्या अध्यायातला जो श्लोक आहे, यत गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम, म्हणजे ज्या ठिकाणी गेल्यानंतर पुनरागमन होणे नाही अशा ठिकाणाला प्राप्त व्हा. हे तुमचं आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. या जगामध्ये दादा शेठ आपण ह्या आत्म्यावरती अन्याय करण्यासाठी नाही, न्याय करण्यासाठी जन्माला आले आहोत. आपण अन्याय करतोय, आपल्या पोटामध्ये वाईट घालून, तुकडे तकडे घालून, पहिये घालून आपण या शरीरावरती अन्याय नाही करत, आपण आपल्या आत्म्यावरती अन्याय करतोय. अरे शरीरावरती अन्याय झाला तर रिपेअर होईल, किडनी ट्रान्सप्लांट होऊ शकते, लिव्हर ट्रान्सप्लांट होऊ शकतं, एखादा अवयव गेला तो बसवला जाऊ शकतो. आत्म्याला काय करणार हो? आत्म्याला कुठल्या गंगेमध्ये धुणार? आत्म्याला कसलं स्नान घालणार? आत्म्यावरती केलेले अन्याय मग 84 लाख योनीमध्ये ते फेडावे लागतात. हे आत्म्यावरती तुम्ही केलेले अन्याय. अर्जुनाला जो शब्द वापरला त्या शब्दाचं जरा परिभाषित जरा महत्व सांगतो. विद्वान मंडळी बसलेली आहे म्हणून सांगावं वाटतं, आमचे संत श्रेष्ठ सगळे सज्जन बसलेले, सगळे स्नेही आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक जण तुमची जी लेकरं असतील त्या लेकरांसाठी एक उदाहरण सांगतो की आमच्या साधूंच्या आश्रमांमध्ये, महानुभाव संप्रदायाच्या आश्रमांमध्ये जी लेकरं असतील ना, ती 4-5 वर्षाची, 5-7 वर्षाची जी लेकरं आहे ना, त्यांची सुद्धा अर्धी अर्धी गीता पाठ आहे. आणि तुमचं वय ज्याचं 50 आहे, 60 आहे, त्याचा एक श्लोक तरी पाठ आहे का? त्यांनी आपले मान वरती करावी किंवा खाली करावी, त्याच्या लगेच लक्षात येईल की आपण कुठपर्यंत पोहोचले. वय हा आकड्यांनी वाढणारा विषय नाहीये, वय हा अनुभवांनी वाढणारा विषय आहे. वय हा अनुभवाचा विषय. वय वाढलं म्हणजे काय? अहो अजगर 150 वर्ष पडून राहतो ना, 150 वर्ष काही फायदा आहे का समाजाला? आणि फुलपाखराचं आयुष्य फक्त 4 दिवसाचं आहे, पण ते इकडून तिकडून बागडत असताना त्याचा आनंद डोळ्यामध्ये दिपावा वाटतो, टिकून घ्यावा वाटतो.
तुम्ही किती जगले, काय जगले, कशा पद्धतीने जगले याला अर्थ नाहीये, कसे जगले याला खूप महत्व आहे. गीता हेच सांगते की बाबा, आणि गीतेनं जो अंकुश दिलेला आहे तो प्रत्येकाला असा अंकुश दिलेला आहे, प्रत्येकाला असं सूत्र दिलेलं आहे की तुम्हाला चांगलं वागायचंय, चांगलं राहायचंय. हा क्लैब्य शब्दाचा अर्थ सांगतो. क्लैब्य म्हणजे नपुंसक, जो पुरुषही नाही स्त्री पण नाही. पण इथं क्लैब्य शब्दाला देवाला हे सांगायचं की अर्जुना, तुझ्यासारखा जो माणूस आहे ना, कदाचित हाही एक अर्थ मी केला होता महाचिंतनेच्या 2 वर्षापूर्वीच्या एका सत्रामध्ये केलेला होता की क्लैब्य शब्द या ठिकाणी सर अशा अर्थाने सुद्धा उच्चारलेला आहे भगवंताने की 13 वर्ष ही 12 वर्ष वनवासामध्ये राहिली आणि 12 वर्षानंतर 1 वर्ष कशामध्ये राहिली? अज्ञातवासामध्ये. त्या अज्ञातवासामध्ये अर्जुन काय झाला होता? बृहन्नडा, नाचकाम करणारा आणि वगैरे वगैरे बऱ्याचशा त्या गोष्टी केल्या होत्या. तुम्हाला संदर्भ सांगतो. आणि तो बृहन्नडा झाला होता. त्या बृहन्नडा झालेल्या कारणानं कदाचित देवाला असं वाटलं की यांनी 1 वर्ष ऍक्टिंग केलेली आहे, बृहन्नडाची त्यांनी ऍक्टिंग केली होती, मग 1 वर्ष यांनी ऍक्टिंग केलेली आहे म्हणून कदाचित याचं मन तर तसं झालं नसेल, म्हणून देव अर्जुनाला म्हणतो की तू त्या क्लैब्यासारखं वर्तन करतोय. हा एक महत्वाचा संदर्भ आहे. देवाला असं वाटलं असेल. आणि शास्त्रकार सांगतात की गार्गी मैत्रेयाला म्हणतो की मैत्रेया, अरे माणसाचं खऱ्या अर्थानं जर पुरुषार्थ असेल तर पुरुषार्थ असा आहे की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. शेवटचा जो टप्पा आहे तो मोक्षाचा आहे. भगवद्गीतेचा सुद्धा शेवटचा टप्पा मोक्षाचा आहे. तुमच्या जीवनाचा सुद्धा सगळ्यात शेवटचा टप्पा मोक्षाचा आहे. आणि म्हणून 11वा अध्याय तुम्हाला मला सांगायचा आहे. 11वा अध्यायामध्ये अर्जुनाने देवाला मागितलेलं आहे. काय मागितलेलं आहे? खूप सुंदर मागणं आहे देवाचं. ते मागणं तुम्हाला जमलं पाहिजे. अर्जुनाची जी भूमिका आहे ती आता खूप स्पष्ट झालेली आहे. अर्जुनाला 9-10 अध्यायापर्यंत देवाने अशा पद्धतीने पटवून सांगितलं, अरे मीच आहे सगळीकडं, नगाणामस्मी हिमालय सर्पाणामस्मी वासुकी म्हणा किंवा मार्गाना ऋतुनाम कुसुमाकर, महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे वगैरे वगैरे सगळं वर्णन देव करतात. मार्गशीर्ष महिना चालूच आहे. मार्गशीर्ष महिन्याचं वर्णन मी आताच युट्यूबवरती टाकलं होतं श्रीगीता परिवारावरती, त्याच्यामध्ये तुम्ही ऐकलंच असेल. मार्गामध्ये जो शीर्ष आहे, मार्गशीर्ष शब्दाचा अर्थ काय की या मार्गामध्ये म्हणजे महिन्यांच्या मार्गामध्ये जो शीर्ष आहे, उच्चतम आहे, वरचा आहे. पूर्वीचा समय असा होता, वेळ अशी होती की माणूस 20 किलोमीटर पायी पायी जायचा 2 रुपये वाचवण्यासाठी. आता माणूस किलोमीटर सुद्धा पायी पायी जात नाही, तिथं सुद्धा 20 रुपये देतो वेळ वाचवण्यासाठी. परिस्थिती बदललेली आहे, म्हणून धर्माचं रूपांतरण सुद्धा बदलत आलंय. ज्या ज्या धर्माने परिवर्तन स्वीकारलं ते ते धर्म जिवंत आहेत, आणि ज्या ज्या धर्माने आपली कट्टरता जुनेपणा लावून धरला ते धर्म मोडकळीला आलेले आहेत. तुमच्या धर्माला तुम्हाला आणि इतकंही मॉडर्न करायचं नाही बरं का आयांनो, विशेष करून मला तुम्हाला सांगावं वाटतंय, माय मावले आहात, बहिणीसारख्या आयांसारखे आहात म्हणून लक्षात घ्या.
तुमचे थोडेसे कान टोचलेले आहेत, परंतु तरी धरतो थोडंसं. तुमच्या पतीसोबत बरं का, थोडंसं जरा फक्त लक्ष देऊन माझं म्हणणं काय, पतीसोबत तुम्ही आता माझ घरामध्ये बसलेले आहेत, तुमच्या बेडरूममध्ये बसलेले आहेत, तिथे एखादा तुम्ही सेल्फी काढला, तो सेल्फी तुम्ही स्टेटसला ठेवता का? नाही का? नाही ठेवत ना, नाही ठेवत, कारण ती ठेवायची जागाही नाही आणि ठेवायची गोष्टही नाही आहे. भले तुम्ही व्यवस्थित बसलेले तरी तो सेल्फी तुम्ही स्टेटसला ठेवत नाही, दुसऱ्याला पाठवत नाही. तुम्ही तुमच्या देवासोबत बोलत असताना, त्याची भक्ती करत असताना, त्याच्यावरती डोकं टेकवत असताना किंवा त्याला विडा ठेवत असताना तुम्ही स्टेटसला का ठेवता हो? कोणाला दाखवण्यासाठी? मी देवावरती विड्यावरती 100 रुपये ठेवले, 50 रुपये ठेवले याच्यासाठी, मी देव करते याच्यासाठी, मला खूप देवदेव आवडते याच्यासाठी. नजर लागत असते. तुमच्या धर्माला सुद्धा अधर्माची झालर लागत असते, अधर्म तिथंच घडत असतो. तुम्ही प्रदर्शन असाल तर ती भक्ती व्यर्थ आहे, पण आत्मदर्शनासाठी जर भक्ती करत असाल तर त्या भक्तीची सफलता याच जन्मामध्ये. विडे स्थान दर्शन ठीक आहे, एखादा फोटो ठेवला चाललोय, पण आजकाल माणसं त्याला फॅशन म्हणून प्रदर्शन करतात, ते प्रदर्शन नकोय, भक्तीचं प्रदर्शन नकोय. भक्ती हा आत्मदर्शनाचा विषय आहे. 4-5 दिवसापूर्वी एका स्थानाला जाण्याचा योग आला. त्या स्थानाला जात असताना माझ्यासोबत एक लेकरू होतं. त्या लेकराला विचारलं की बाबा अरे तुला फोटो काढायला वगैरे आवडत नाही का, तू स्टेटसला वगैरे ठेवत नाही, काय भानगड, तू फोटोही काढले नाही, कुठे मोबाईलला टाकलं नाही. जवळचा मुलगा होता शिष्य आमचा, त्याला विचारल्यानंतर तो म्हणतो की बाबा अहो देवाला आपण कधीच्या नवत भेटायला चाललेलं आहे, दररोज तर काही भेटायला जात नाही, आणि ते सुद्धा गाजावाजा करत जायचं म्हणजे कशासाठी हो? कशासाठी? संन्यासी माणसाने दररोज दररोज देव दाखवला म्हणजे तो कधी नवत करतोय असा अर्थ आहे. किंवा प्रापंचिक माणसाने दररोज फ्रीजचा फोटो टाकला किंवा एखादा प्रपंचाचा फोटो टाकला म्हणजे त्याला कधीच्या नवत भेटलेले असा त्याचा अर्थ होता. म्हणून उतावळं आपण होऊ नये, उतावळेपणामध्ये धर्म करू नये. मी प्रबोधनाचं कार्य करत असताना एक गोष्ट मला वारंवार सांगावी वाटते की तुमचा जी कृती आहे ना, तुमची जी कृती वागणं, ते वागणंच सांगत असतात की तुम्ही अर्जुन आहात, दुर्योधन आहात की श्रीकृष्णाजवळ बसलेले आहात. लक्षात आलं का? माणसाच्या वृत्ती बदलल्या की माणूस दुर्योधन होतो, माणसाच्या वृत्ती जशाच्या तशा राहिल्या तर मनुष्य अर्जुन होतो, आणि माणूस आपल्या स्वभावापासून वृत्तीपासून वरती उठला तो श्रीकृष्ण होत असतो. तुम्हाला कुठपर्यंत पोचायचं मध्ये आहे त्याला तुम्ही ओळखायला शिका.